नमस्कार, स्वागत आहे Bhavna Jadhav Vlogsमध्ये. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पोटॅटोची भाजी बनवायला शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, साहित्य मी घेतलेलं आहे. तर हे साहित्य तुम्हाला अगोदर दाखवते. तर बघा, इथे मी चार मध्यम आकाराचे पोटॅटो कट करून उकडून याला घेतलेले आहेत. त्यानंतर एक कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर मोहरी घेतलेली आहे, त्यातले आहेत. इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. इथे लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे आणि इथे सुहाना सांबर मसाला आणि इथे घरकुल मसाला घेतलेला आहे आणि इथे लाल तिखट घेतलेला आहे आणि इथे मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे आणि तुम्हाला थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर पहा, सगळ्यात अगोदर तुम्हाला इथे यामध्ये कढई गरम करायला ठेवा आणि त्याच्यामध्ये तुम्ही तेल टाकून घ्या. कढईमध्ये तेल टाका आणि मध्यम आचेवर गरम होऊ द्या. तेल गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे तेल घ्या. यामध्ये कढईमध्ये तेल गरम होईपर्यंत तुम्हाला इथे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर बघा, तेल गरम झालेलं आहे. तर यामध्ये जिरे मोहरी घालून घ्या. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये जिरे घालून घ्या. त्याच्यानंतर आपण वाटून घेतलेले लसूण आणि कोथिंबीर यामध्ये ॲड करून घ्या. यानंतर थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घाला. त्याच्यानंतर चिरून घेतलेला कांदा यामध्ये घाला आणि कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्या. बघा, कांद्याला असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा हा आपला तळलेला आहे. त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालून घ्या. टोमॅटो सुद्धा मस्त असं पाणी सुटेपर्यंत तुम्हाला हे तळायचं आहे.
तर बघा, आपलं टोमॅटो टाकून झाल्यानंतर मस्त असं तळून घ्यायचं आहे. बघा असं मस्त. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहेत, म्हणजेच हळद, लाल तिखट. तर यामध्ये पहा 2 चमचे लहान हळद घालून घ्या, याला हलवून घ्या. त्यानंतर तुमच्या घरी जसं हवं तसं तिखट घालू शकता. जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घाला. मी इथे 2 चमचे 3 चमचे मी ॲड करून घेत आहे. तर हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. त्यानंतर यामध्ये घरकुल मसाला थोडासा टाकून घ्या. त्यानंतर आपण चिरून घेतलेले बटाटे यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि हलवून घ्यायचं आहे. तर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नीट याला मिसळून घ्या आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा, चवीपुरतं ॲड करून घ्या यामध्ये मीठ. त्यानंतर आपण इकडे गरम करायला ठेवलेले पाणी यामध्ये तुम्हाला ॲड करायचं आहे. जर तुम्हाला भाजी पातळ हवी असेल तर पाणी जास्त ॲड करा आणि घट्टसर पातळ मीडियम पाहिजे असेल तर थोडंसं पाणी घालून घ्या. याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये शेंगाचं कूट तुम्हाला घालून घ्यायचं आहे. शेंगाचं कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकतात, नाही घातलं तरीसुद्धा भाजी छान लागते. इथे मी मोठा एक चमचा शेंगाचं बारीक करून घेतलेलं कूट ॲड करत आहे, तुम्ही सुद्धा ॲड करू शकता. शेंगाचं कूट घातल्यामुळे भाजी खूप छान लागेल. यामध्ये मी आणखीन थोडंसं कूट घालून घेते.
मस्त असं हलवून घ्या आणि थोडीशी घट्ट आणि थोडीशी पातळ भाजी खूप आवडते, तर यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते. तुम्हाला जर असंच पाहिजे असेल तर तुम्ही असंच ठेवू शकता. यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. याला असं छान मिक्स करून घ्या. त्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला सांबार मसाला टाकायचा आहे आणि 2 मिनिटं याला झाकण ठेवून थोडंसं शिजवून घ्या. तर बघा 2 मिनिटे झालेली आहेत. हे झाकण तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा भाजीला असं हलवून घ्यायचं आहे. तर बघा रंग खूप छान दिसत आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आपली भाजी करून झालेली आहे. तुम्ही गॅस बंद करायचा आहे आणि यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घ्या. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. भाजी तयार आहे आपली. ही भाजी तुम्ही पोळी, पराठा किंवा भातासोबत सर्व करू शकता. तर ही होती आपली अगदी सोपी आणि चविष्ट पोटॅटोची भाजी रेसिपी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या रेसिपीला लवकरात लवकर पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजेच या पुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहील. त्यामुळे तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर बघा ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली भाजी बनवून तयार आहे. खूपच चविष्ट आणि स्वादिष्ट ही भाजी होते. तर अशाच पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हीसुद्धा बनवून खाऊ शकता. तर अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Bhavna Jadhav Vlogs चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.